हे नाव वर बशी काय आणि
हा, आणि हिचं नाव करू नका.
करू नका, आजारी आहे,
हा, आजारी नाही नाव आहे तिचं.
करू नका.
हा,
आयला हिला शोभेल असं माझं नाव आहे.
काय करीन
करीन. आम्ही दवाखान्याचं बिल भरीन.
कुठे आहे पोरगी?
ही काय पोरी आल्या ते पोरी होय.
ही वर बसा आणि हे करू नका.
हिचं हिचं वय किती आहे? हिचं वय
तिचं वय वय आता सोळा वर्ष आहे.
सोळा.
सोळा सोळा वर्षाची.
आयला पोरगी वयानं जास्त नाही बरं का, खाल्ल्यानं मोठी आहे.
ए, अहो मग खायला पण म्हणा ना तसं.
दोन घास खाल्ल्या पिल्ल्यानं मोठी आहे. पोरगी काय खाते? फळं खाते का?
फळ खाते सफरचंद, पेरू, केळे.
अरे बघ ए, पोरगी फळ खाते.
Beautiful, beautiful, your girl beautiful.
फळ कळतात का तुला? फळ फळाचे फळ काय बोल काय म्हणजे
कसा फळायचा?
अरे
पोरगी किच्चू खाते? किच्चू
अहो चिचू नवा, चिक्कू चिक्कू खाते ना खाते.
चिकू खाते का? सफरचंद
हा, सफरचंद नव सफरचंद.
पोरीचा चिकू कुठं हसतो?
ए
फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये ठेवलाय.
नालायका, बेशरम हलकट.
याला झाडाला बांधून ह्याच्यावर बैल सोडू का? कशाला बैल? मी नाही बैल खाते फळ फळ.
खाती खाती सर्व.
चांगली गोष्ट आहे. ए पोरगी पसंत नाही का साहेब?
पोरगी पसंत आहे का? पोरगी ही पोरगी
आहे ना पसंत.
ए घे रे बाबा. इथं बस, इथं बस. ते थुकलंय पायांवर झाड.
लय इकडं आल्यावर वसकाटच असते सगळं.
पोरगी काळी असते. काय नाव आहे तिचं?
हिचं नाव हिचं नाव दुसरं, हिचं नाव करू नका आणि हिचं नाव वर बशी.
कुठे बशी उरव बशी
पुरी पसंत आहेत का? दुसरी बोलवू दे.
नाही, दुसरी चांगली ब्युटिफुल
या पोरी त्याला पसंत नाही बाई. या पोरी मागं
दावणीत बांधा, दावणीत बांधा.
पोरगी चांगली पाहिजे, चांगली.
चांगली आहे जरा दम कर जाऊन तोडू नकोस.
साहेबाला आणून पस्तावा झाला.
आता तिसरीला बोलवते. बाळ शीतल.
शेता
ए, अरे शीतल नाव आहे.
त्याच्याने म्हणलं शेता बायांचं काय चोखलं का?
ए पण तुझं तुला चोकत
त्याला ती इंग्रज असल्यामुळे त्याला भाषा कळत
येत नाही.
पोरगी येते का नेले कोणी?
काय माहित कोणा नेले. हे बघ, हे माझी शीतल.
पसंत आहे का?
हा?
No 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 no.
No, what is this problem?
बाई तुमची शेत खाली असते, आम्हाला पसंत नाही ती आतमध्ये खाना.
ए!
पोरगी काय पसंत नाही म्हणतोय तो.
नाही म्हणतोय.
पसंत नाही.
अहो एवढे देखणे माझी पोरगी आहे, तिला नावं ठेवताय.
ती शेत काळी.
ए साहेबा, घे की का करून आता.
हे आता आहे बघ, एक
पोरी मिळणार ते एकतर बोंबाल बोंब.
थोडा ठेव इकडं.
तर आमच्या भारतात पोरींची कमतरता आहे, त्यातनं तुला द्यायची आहे.
मग आम्ही अशी करते, ह्या पुरीवर साखर किडा करते.
मला पैसा तू.
साखरपुडा.
साखर पुडा बोंबल, नाहीतर तुला का नाही चावून मारील.
एंगेजमेंट एंगेजमेंट आमच्या भाषेमध्ये एंगेजमेंट म्हणते.
काय engagement? हा.
हे आमची अंगुठी आहे, ऑरेंज ऑरेंज, हे पुरीच्या बोचात घालते.
अरे अरे अरे
ए, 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 नालायक बेशरम आहे. ए लंडन वाल्या, काय म्हणतो रे माझ्या मुलीला?
कशात काय कोर्टात मग
पोटात पोटात म्हणतोय तो.
पोटात म्हणतोय का दुसरं काय म्हणतोय?
आमचं काय चोकलं का बाय?
ए बंद का तुझं तुला.
पोरगी तुला पसंत करत नाही, सगळे गेले, आता तू बी जा.
नाही, तसं आम्ही जात नाही. हे आमचे रिंग आम्ही माघारी घेऊन जाणार नाही. बाई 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 असं करते आम्ही.
काय काय इकडे या, काय?
तुमची पोरगी नाही म्हणते, मग आमच्या रिंग तुमच्या बोचात
नाही म्हणते.
ए नालायक का बेशरम हलकट.
घालते.
साहेबाला नका बो- डबरा काढून पुरा साहेबाला.
काय?
मिस्टर गानफाट, मिस्टर शर्मा शर ते आम्ही म्हणतो आमच्या काय चोकलं का?
हा? हो, सोमनाथ.
बाई सुद्धा तुला तयार नाही कोणा जाता.
असं करते मग आमच्या रिंग तुमच्या दोघांच्या बोचात घालते.
हा
साहेबाला कशाला आणला का?
ए असला कशाला आणला साहेब?
जाऊ दे बाबा, लग्न बिग्न कॅन्सल.
कॅन्सल झालं.
कॅन्सल.
तुमचा कार्यक्रम चांगला आहे.
कार्यक्रम तुमचा ठरवायचा आहे आम्हाला.
पण ठरवा ना.
तुम्हाला अंडवास द्यायला पाहिजे.
हा,
ऍडव्हान्स द्यायला पाहिजे.
ऍडव्हान्स द्या की.
हो माय गांड, हो माय गॉड.
काय झालं?
खिसा पाकला बरं का, खिसा पाकला.
काय काय होतं खिशात?
खिशात गोळ आणि शेंगा होत्या, उंदरानं कापला. ए बाय, हा?
ए काय काय
कशाला एवढी उंदर पाळे द्या?
अहो कुठे कुणाच्या घरात उंदर आहे?
नाही, आज माझा खिसा कापला ना जाणून बुजून, उद्या तुमच्या अवघड जागेवर काही कापलं तर?
ए आमचं काय अवघड जागेचं कापलं?
मुक जनावर आहे, मुक जनावर आहे, कुठं जाईल, कशाला तोंड लावल?
होय बर बर. आ, सांगा काय मार्ग?
मार्ग नाही, सांगत तेवढंच ऐकायचं.
मग
जेवणा खाण्याचं काय पाहिजे?
हा जेवण मटण मटण लागत.
आणायचं पदरचं खायचं मग द्यायचं आम्ही.
हा तुम्ही देणार नाही का?
नाही बाई, तुम्ही आमच्या गावात पोट घेऊन येणार
होय
सगळे सोय माझ्याकडे असते.
आणि जाताना आमच्या गावचं नाव घेऊन जाणार.
होय होय यांच्याकडं.
जेवणा खाण्याचं यांच्याकडे असतं. हो.
हो.
बर, तो मागाशी का गेला
आणि तो मगाशी गेला का नाही
अहो अहो, बारीक का
बरं
मंगेश सकट, चहा पाणी त्याच्याकडं,
झालाय? काय झालं?
त्याच्याकडं?
मॅनेजमेंट करतो आमच्या गावचं.
होय, इकडं असतो आता.
चहा पाणी वगैरे. पाणी कुठलं? वाकवाच
कधी आलाय?
हा
आपलं आकवाच
हो हो.
आकवाच.
आकवाच लागतं का?
लय बारीक झालाय.
हा
चार पाच जी आर दिले जातील.
बर,
हा, जेवण खाणे यांच्याकडं,
होय
यांच्याकडं
चहा पाणी त्याच्याकडं.
होय, माझ्या आलं एकोणीस
त्यांच्याकडं
मुली किती म्हटलं तुमच्या?
हजार.
अकरा मुली.
झोपायची सोय माझ्याकडे असते.
बरं आहे का? व्यवस्थित आहे ना?
हायला चांगला चान्स हाणायला लागलाय तुझं. आम्ही कशाला गावानं पैसे घातले?
काय सुधारला का आता?
बघा की.
असू द्या, तसं नाही, कार्यक्रम तुमचा चांगला आहे म्हणून आम्ही ठरवायला लागलोय.
बरं झालं, अजून दोन तीन वर्षात करून यायचे आपणाला.
बर बर,
तेव्हा आणि काही सांगायचं तिला सांग समजावून बाबा.
हा, किती झाले?
जेवण देत आहे ना?
जेवण किती माणसं तुमची?
तुम्ही बारावी झाले असतील तुम्ही.
पस्तीस माणसं.
जेवण खाण्याचं टेन्शन घेऊ नका.
मग अजून दोन वर्ष करून गपचूप यायचे.
बर, काय
अखंड बोकाड लावतो, कापतो.
हो हो. दोन तीन वर्ष सांभाळून घे.
कापतो म्हणा ना.
आमच्या इकडे देवाला लावतो आम्ही.
ह्याची काय मला गॅरंटी वाटत नाही.
हा, मटण दिलं जाईल, चिकन,
बर, होय.
दोन तीन वर्ष काढ अजून.
मटन, बिर्याणी, पचाती,
हा,
अहो चपाती म्हणा ना.
हा चपाती सगळं देतो, पण खाल्लं पाहिजे,
हा
कधी आलास तू?
काय
खाल्लं काय पाहिजे तुम्हाला?
अहो आम्हाला मटण लागतं, चपाती लागते.
सगळं देतो, बिर्याणी देतो, मटण देतो, चपाती, भाकरी, बाजरीच्या भाकरी सगळं देतो, पण खाल्लं पाहिजे.
बर. काय? अहो जरा मला अवघड वाटतं हो शब्द.
तसं नाही बाई, अन्न हे परब्रह्म आहे. माणसानं खाऊन माजावं, टाकून माजू नये म्हणून म्हणतोय खाल्लं पाहिजे. आम्ही देईल तेवढं सगळं खाल्लं पाहिजे, नाहीतर ताट भरून घ्यायचं, निम्म खायचं, निम्म टाकून द्यायचं असं नाही.
हा
माणसानं खाऊन माजावं, टाकून माजू नये.
नाही.
माणसं पस्तीस, ए लिस्ट काढ.
होय.
मटण किती? माणसं पस्तीस आहे. मटण कर, मटण कर अडीचशे ग्राम.
काय अहो तेवढं पुरल का?
तुझ्या बाचं काय जातं घरात? सगळ्या गावाचा पैसा आहे, खाऊ दे की रे. राहिलेलं बोटा बोटा त्यांची पोरं.